माळीवाडा बसस्थानकात प्रवाशांना सुविधांचा अभाव, प्रवाशांमधून नाराजी. सुविधा न पुरवल्यास विभागीय कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा. ahilyanagar येथील माळीवाडा बसस्थानकाची जुनी इमारत पाडण्यात आलेली आहे. नवी इमारत उभारणीचा घाट घालण्यात आलेला आहे. हे काम सुरू झाल्यापासून प्रवाशांची ससेहोलपट सुरू आहे. या ठिकाणी प्रवाशांना कुठलीच सुविधा दिलेली नसल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. याकडे एस टीच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झाल्याने प्रवाशांमधून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. येथील बसस्थानकाच्या इमारतीचे काम सुरू झाल्यापासून प्रवाशांना असुविधेचा सामना करावा लागत आहे. प्रवाशांची होणारी गर्दी लक्षात घेऊन निवारा उभारणी करणे गरजेचे होते. मात्र पंचवीस ते चाळीस प्रवासी उभे राहतील एवढा निवारा येथे उभारण्यात आलेला आहे. या बसस्थानकातून रोज हजारो प्रवासी ये जा करीत आहेत. त्या तुलनेत येथे निवारा उभारणी करणे गरजेचे होते. मात्र त्याकडे एस टी प्रशासनाने दुर्लक्ष केलेले आहे. त्या तुलनेत येथे निवारा उभारणी करणे गरजेचे होते. मात्र त्याकडे एस टी प्रशासनाने दुर्लक्ष केलेले आहे. त्यातच या ठिकाणी प्रवाशांना बसण्यासाठी बाकं उपलब्ध करून देणे एस टी प्रशासनाची जबाबदारी असताना त्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून येथे प्रवाशांना कुठल्याच प्रकारची पाण्याची सुविधा करण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रवाशांना विकत पाणी घेऊन पिण्याची वेळ आलेली आहे. बस स्थानक परिसरात अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. याकडे एस टी अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झालेले आहे. माळीवाडा बसस्थानकासह स्वस्तिक व तारकपूर आगारातही अस्वच्छतेचे साम्राज्य आहे. याकडे मात्र अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झालेले आहे. विभाग नियंत्रकांनी याकडे लक्ष देऊन प्रवाशांची होणारी गैरसोय टाळून प्रवाशांना सुविधा द्याव्यात, अन्यथा विभाग नियंत्रक कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा प्रवाशांनी दिला आहे.
एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली राज्य परिवहन महामंडळाची पहिली बस सेवा माळीवाडा परिसरातून, म्हणजेच ahilyanagar शहरातून नगर पुणे या रेल्वे बस रस्त्यावर धावली. हा माळीवाडा बसस्थानक जो आहे तो ऐतिहासिक म्हणून गणला गेलेला आहे. त्या बसस्थानकाचं आता अद्ययावत बसस्थानक करण्याचं काम चालू आहे. सध्या काम चालू असताना प्रवाशांचे त्या ठिकाणी खूप हाल होऊ राहिले. विशेषतः उन्हाळा असल्यामुळं लोकांना सावलीचं ठिकाण नाही, पिण्याच्या पाण्याची सुविधा पाहिजे त्या प्रमाणात नाही. पुढे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये देखील पावसात लोक भिजण्याची शक्यता आहे. तर आणि काम देखील खूप संथ गतीने चालू आहे.
तर त्याकडं राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून प्रवाशांच्या सोयी जास्तीत जास्त सुखकर कशा होईल, हे काम चालू आहे त्याच्यामध्ये त्याकडे लक्ष द्यावं. ग्रामीण भागातल्या ज्या बसेस सुटतात तिथली गर्दी कमी होण्यासाठी त्या बसेस पुणे बसस्थानकावरून जर सोडण्यात आल्या तर तिथली वर्दळ देखील कमी होण्यास मदत होईल आणि प्रवाशांचा प्रवास सुखाचा होईल असं मला या ठिकाणी वाटतं. नगर जिल्हा प्रवासी संघटना महासंघ याकडे लक्ष घालणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.